तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचे सर्वांचे या ब्लॉगमध्ये सर्वांचे स्वागत आहे. तर मित्रांनो आता सकाळ झाली, खिडकीच्या पलीकडे दाखवत नाही शकत कारण मी सध्या जे आहे ना मित्रांनो, रात्री मला एडिटिंग करायची होती पण रात्री एडिटिंगच नाही केली, मी तसाच झोपलो कारण उशीर झाला होता. आपल्या प्रँक व्हिडिओची एडिटिंग करीत होतो मी रात्री. हे बघा आता एडिटिंग करायला बसलो आहे आपल्या कालच्या ब्लॉगची. तर ठीक आहे मित्रांनो, बघूयात आज काय होतं आहे. आजचा व्हिडिओ छान होणार आहे तुमच्यासाठी आणि तुम्हाला पाहण्यासाठी. तर ठीक आहे, बघूत काय होतं आज मित्रांनो. आज 4 तारीख आहे आणि शनिवारी आज, तर बघूत काय होतं आज. आणि व्हिडिओमध्ये सबस्क्राईब केल्यानंतर सबस्क्राईब करा, लाईक करा व्हिडिओ आवडल्यानंतर आणि मित्रांपर्यंत शेअर करा. तर ठीक आहे, व्हिडिओमध्ये राहा मित्रांनो, सपोर्ट करत जा. तर बघूत आज काय होतं, let's go. मित्रांनो काल लय मोठा गोळ झाला होता, मला जायचं होतं अहिल्यानगरला आणि मधीच पाथर्डीपर्यंत गेलो आणि तिथून पण डोक्यात प्लॅन आला आणि तिथून परत शेवगावपर्यंत गेलो. म्हणजे अचानक प्लॅन बदलला. त्याचं कारण काय माहिती का, की इकडंच जर शूटला जर भेटलं का आपल्याला शूट करायला इकडं जर भेटलं ना तर एवढ्या लांब जाण्यास मतलब नाही. त्याच्यामुळे मी काय केलं, कॅन्सल केलं. तर हां, आता हे बघा 8:30 वाजलेली डायरेक्ट. तर मी अजून काहीच नाही, फ्रेश नाही झालो काही नाही. तर आता फ्रेश वगैरे होतो, आंघोळ बिंघोळ करतो आणि भेटतो तुम्हाला आंघोळ केल्यानंतर. तर मित्रांनो मी आत्ताच आंघोळ बिंघोळ केली, कपडे बिपडे घातले ते बघा नवीन नवीन म्हणजे आपले चांगले बऱ्यापैकी दिसणारे नाही का. तर आत्ताच आंघोळ केली आणि हा व्हिडिओ पोस्ट करायचा आहे आपला प्रँक व्हिडिओ 100 रुपयाला. असा भारी मित्रांनो व्हिडिओ झाला आहे तुम्हाला पाहण्यासारखा. तुम्ही ते व्हिडिओ बघून लय असणार आहेत. तर त्यासाठी मी आता अपलोड करतोय थोड्याच वेळाने. तर ठीक आहे, बघतो काय होतं आहे की रिस्पॉन्स तुमचा काय येतो काय नाही. आणि मला कमेंट करून नक्की सांगत जा की व्हिडिओ कसले कशा रिलेटेड पाहिजे, तर कोणते व्हिडिओ तुम्हाला जास्त आवडतात, म्हणजे हे सगळं सांगत जा, मी त्याच्यावर त्या आधारित व्हिडिओ बनत जाईन. तर ठीक आहे, आता दुकान उघडतो थोड्याच वेळाने आणि दुकान उघडून थोडंसं काय होतं आहे बघतो, आज तुम्हाला दाखवतो. तर चला व्हिडिओमध्ये राहा, स्किप न करता व्हिडिओ बघत जा. Let's go. मित्रांनो सकाळ सकाळी कधीही तोंड धुतल्यानंतर एक ग्लास कधी पाणी पित जा. बघ मी पितो, मी रोज एक ग्लास नाही एक तांब्याभर पाणी पितो रोज, आणि तुम्ही पण पित जा, शरीरासाठी चांगलं असतं. मित्रांनो आता वाजलेले 3 वाजत आले तर आणि मी बराच वेळानंतर गॅप घेऊन व्हिडिओ बनायला लागलो. हे बघा आता कसं झालं वातावरण, वातावरण एकदम गरम, रोजच्या सारखंच वातावरण आहे. काय सांगा तुम्हाला आता मित्रांनो, घरासमोर हे साफ करून घ्यावं लागेल, थोडंसं घाण झाली, आंब्याचं झाडं पण कसं झालं काय माहिती. तर थोडंसं पाठीमागं दाखवतो तुम्हाला आज, हे बघा कसं झालं वातावरण. तर ठीक आहे, आता 3 वाजले तर आता काय गावाकडं सगळे इकडे तिकडे गेले आपापले कामात जिकडे तिकडे, मीच घरी आहे, म्हणजे आहेत बरेच लोक पण एवढं काय जास्त नाही. तर ठीक आहे, अजून आता काय होतं बघूत. कालचा व्हिडिओ पाहिला नसेल तर नक्कीच जाऊन चॅनल बघायला लय भारी झाला आहे, त्याला एकाच दिवसामध्ये 600 व्ह्यूज आल्यात. तर खूप छान वाटलं, लोक तुम्ही सगळ्यांनी सपोर्ट केला, धन्यवाद सगळ्यांना. आणि प्रँक व्हिडिओ आपण चालू करणार आहेत बनवायला, आणि जसे आपण काल बनला तसं आपण रोजच बनणार आहे, कारण त्या प्रँक व्हिडिओला जे आहे ना आपला रिस्पॉन्स चांगला भेटायला लागला आहे. तर ठीक आहे, आयला आज तर लय डाय राव, रोज नसते. कृष्णा बडे बा काय करतोय, काय करतोय, काय खाल्लंय तो आहे आता आता काय होतं ती
मग हे बघ.
अरे बिस्किटाला मुंग्या लागल्या काय रे?
लागलं नाही, सगळे खाऊन घेतलं त्यांनी बिस्किट पुडा.
ना मुंग्या तरी काय खाते मग नाही का? ठीक, आपल्यामुळे मुंग्या तरी कमी कमी आनंद दे. बरं ठीक आहे, चला शूट करायचा एक तर. ठीक आहे. तर मित्रांनो आता वाजलेले आहेत 6 आणि 6 नाही 5:30 वाजले का?
5:30 वाजले, 5:30.
तर मित्रांनो आपला रोहन पण रजिस्टर झाला आहे, त्याचे पण व्हिडिओ बऱ्यापैकी व्हायरल झालेत बरं का. एक मला वाटतं किती किती गेला एक व्हिडिओ?
2 लाखा पोच चाललाय.
2 लाख नाही, 2च लाख. हां 2 लाख, 2 लाख, 2 लाखापर्यंत व्हिडिओ गेला मित्रांनो एक.
2 लाख ना.
आणि दुसरं आता एक त्यांनी म्हणजे त्याला मी सांगितलं होतं, तिथं तोंड जे ना पूर्ण कॉमेडी तुम्ही बघा हो रताळ्याचं. ओके, तर या तोंडामुळे जे ना व्हायरल झाला आहे तो. तर असे इंस्टाग्रामला व्हिडिओ बनीत जाय रताळे, व्हायरल होईल 100%. तर बघूत मित्रांनो आता वाजलेले आहेत 6, 5:30 वाजत झाले, 6 वाजत आले थोडक्यात. तर आता सूर्याचे किरण फार खाली आले ते बघा तिकडं. तर बघू अजून काय होतंय. तर ब्लॉग चॅनलला सपोर्ट करा मित्रांनो, आणि प्रँक व्हिडिओचे आहेत आपले चालू, सबस्क्राईब करा आणि लाईक करा आवडल्यानंतर. तर बघूत 6 वाजलेत, एक 8 वाजेपर्यंत शूट करू. मित्रांनो हे जे दोन टकोचे का हे लई लाडा द्यायला लागले दादा, चाबरी झाली ती लई लई येड्यावून करायला लागलेत.
अय नीट राय उगाच.
काय
लय मार खायची.
मग मला मार कशाला म्हणतो,
उगाच नीट राय.
काय नीट राय, काय करणार तू तिकडे एवढा हाणीन भाऊ.
काय हाण ना मग इकडे ना.
थांब ना, थांब ना, कम पळतो आता, घाबरून पळतो.
मित्रांनो हे बघा, बघा मित्रांनो रताळा. मित्रांनो आपल्या आयडी फॉलो करा म्हणा राव, काही तर करा.
बसतोय तर तू कोणत्या आडी ते?
रोहन जाधव कॉमेडी.
तर मित्रांनो ह्या रताळ्याने जे आहे ना एका अकाउंट तांबडी चांबडी नाही, ह्या रताळ्याने मित्रांनो अकाउंट खोललं आहे आणि अकाउंट इंस्टाग्रामला खोललं आहे आणि आता त्याला फॉलो करा म्हणताय ते. असं बेग मागून फॉलो नसतं भेटत भाऊ, त्याला मेहनत घ्यावं लागेल.
अरे मेहनत किती करू, मेहनत लय आपले
काय कुठं मेहनत, काय मेहनत कुठे.
असे चीन टबा डमडम.
तर मित्रांनो आता इथं आपले सगळे त्याचं फॅन्स आपले मित्र कंपनी भेटायला आले ते. इकडे अंधारात दिसत उजाडा दिसत. हे बघा, कोणत्या गावचे तुम्ही?
वारणी.
वारणीचे ते सगळे.
केदार.
तर नेमकं शूटच्या चालू होता, नेमकं आले, बरं झालं शूट भेटला.
हा. सकाळी मी पाहिलं होतं, पण हे पुढे थांबले, म्हटलं काय झालं काय नाही, मी गेलो मग. या इथं.
2-3 दिवस झाले बघत होतो पण काय गडी टॅपायला.
हा, म्हणलं आज सापडन उद्या सापडन.
2-3 दिवस नव्हते.
नाही मी काल आपला प्रँकचा शूट होता, याला शाहूगावला गेलतो.
हा हा, असं आहे का?
हा प्रँकचा शूट असल्यामुळं ते एक दोन व्हिडिओ काढायला म्हणलं घरी नेऊन थांबून जमत नाही, इकडे तिकडे जावंच लागत आहे.
हा हा, तेवढं आहे.
मित्रांनो आता सगळे इथं अंधार झालेले आहे गावाकडं आणि मी सध्या इथं रोडला आहे, म्हणजे इथं अंधार झाला आहे आता सगळाच, कारण आता वाजलेले आहेत ऑलरेडी 7:30 वाजत आले इथं. हे बघू शकता पाठीमागं पण, इकडं पण, इकडं पण. आणि आता व्हिडिओ एंड करण्याची वेळ आली. आजचा ब्लॉग छान झाला असेल तर लाईक करा, झाला आहे छान तर बऱ्यापैकी, तर काय अडचण नाही. उद्या जे ना उद्या मित्रांनो आपण शेवगावला जाणार आहेत आणि शूट करणार आहेत. जसं आपण मागच्या वेळेस शूट केला होता का त्याच्यापेक्षाही भारी शूट ह्यावेळेस होणार आहे. तर उद्याच्या व्हिडिओसाठी एक्साइटमेंट ठेवा, वाट बघा व्हिडिओची, उद्याच्या व्हिडिओची. आणि मी पण मला उद्या जर शूट केला तर ते उद्या अपलोड करायला जमणार नाही, कारण परवा दिवशीचा वेळ जाईल, शक्यतो परवा दिवशीच अपलोड करावं लागेल आपल्याला तो. तर ऑलरेडी 700+ व्ह्यूज गेले आहेत आपल्याला. धन्यवाद सगळ्यांना जे आपल्या प्रँक व्हिडिओला 700+ व्ह्यूज गेले आहेत आपल्या प्रँकच्या चॅनलला. तर vaijinathbade comedian search करा यूट्यूबला आणि लवकरात लवकर ते चॅनल येऊन जाईल यूट्यूबला. आणि मित्रांनो आजचा ब्लॉग कसा वाटला ते पण कमेंट करून सांगा. ह्या ब्लॉगच्या चॅनलला सपोर्ट करा, कारण ह्या ब्लॉगच्या चॅनलवर आपण जे आहे ना मित्रांनो जी डेली जे करतो ना ते सगळं सांगतो ह्या ब्लॉगच्या चॅनलला. आणि जे प्रँक व्हिडिओ असतात ना ते आपले खतरनाक व्हिडिओ असतात, तर त्या चॅनलला सपोर्ट करा. आणि दोन्ही चॅनलला सपोर्ट करण्यामागचं कारण तुम्हाला सांगतो काय आहे की, कारण तुम्हाला मनोरंजन त्या व्हिडिओने त्या चॅनलने जे आहे ना मनोरंजन होऊन जाईल, जे प्रँक व्हिडिओ आपण जे बनवतो. आणि ब्लॉगिंग चॅनलचं काय आहे माहिती आहे का तुम्हाला, मी डेली जे करतो ते सगळं काही या चॅनलवर असतं आहे. तर हां, एवढा डिफरन्स आहे दोन्ही चॅनलचा. तर मित्रांनो सपोर्ट करा दोन्ही चॅनलला आणि लवकरात लवकर आपले जे आहे ना मॉनिटाईज करायचं आपलं चॅनल, मॉनिटाईज झाल्यानंतर आपल्याला एक एक्साइटमेंट वाढून व्हिडिओ बनण्याची. तर हां, हे व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आवडला तर लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉन ऑन करीत जा, घंटी दाबीत जा, जेणेकरून काय होईल माहिती का, जे काही व्हिडिओ येतात आपले ते तुम्हाला नोटिफिकेशन येऊन जाईल. तर ठीक आहे मित्रांनो, भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. उद्या शेवगावला जायचं आहे, उद्याचा ब्लॉग फेरी म्हणजे खूप छान होणार आहे. तर ठीक आहे, कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा आणि नेक्स्ट टाईम काय बनवू ते पण सांगा ब्लॉगमध्ये. तर हां, भेटूया मित्रांनो उद्याच्या ब्लॉगमध्ये. तर thanks for watching. तोपर्यंत आनंदात राहा, मजेत राहा आणि आपले व्हिडिओ बघत राहा. धन्यवाद.